चांदवडच्या राहूड घाटात भीषण अपघात, सात ते आठ वाहनांची जोरदार धडक होऊन अ, अनेक कार अ, कारवरती कंटेनर पलटी झाल्यामुळे पंधरा ते सतरा लोक गंभीर जखमी झाल्याचे या ठिकाणी वृत्त समजत आहे आणि इतरही लोक या ठिकाणी जखमी झालेले आहेत, त्यांना इतरत्र हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आलेलं आहे. चांदवड सिव्हिल हॉस्पिटलचे अ, ॲम्ब्युलन्सद्वारे, एन एस थ्री हायवेच्या ॲम्ब्युलन्सद्वारे अनेक जखमींना चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रथमदर्शनी एक महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि पंधरा ते सोळा अ, जखमी अतिशय गंभीर पद्धतीचे जखमी झालेल्याचे वृत्त या ठिकाणी दिसत आहे. आणि याबाबत सविस्तर आता अ, नक्की किती जण जखमी आहे आणि आणि काय परिस्थिती आहे हे समजणं आता कठीण आहे. रात्रीची वेळ असल्यामुळे बचाव कार्यासाठी आता वेळ अ, फार अडचणी येत आहेत आणि राहूड घाटामध्ये हा विचित्र एवढा मोठा अपघात झाल्या कारणाने लांबच लांब वाहनांच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहे आणि प्रथमदर्शनी आता बचाव कार्य सुरू असताना स्पष्टीकरण मात्र या ठिकाणी देण्याचं थोडं अवघड होत आहे. यानंतरही पुढील अपडेट आता आल्यानंतर पुढे स्पष्टीकरण आपण आपल्या PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून देऊ. तत्पूर्वी थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.